पाय देऊ चल तिथं.
बघा, Milind Ghate, संपादक Milind Ghate यांचं शेत आहे बघा. हे सोयाबीन आहे असं बघा. नमस्कार मित्रांनो, आम्ही पण आलेले आहे शेताला इथं. Milind Ghateचं हे वावर आहे बघा. सोयाबीन आहे पूर्ण. आता हे ते झाड दिसते का तिथपर्यंत त्यांचं वावर सगळे. हे इथून पूर्ण इथपर्यंत वावर आहे बघा, ह्या झाडापर्यंत. हां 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 मारलंय का? हां हां, दिसलं का वावर? हा, विचारू थांब. हा, थांब, मी व्हिडिओ भरते. हां हां, बोलू नको माहीत, थांब. असं आबाळ आहे इकडं. हे त्यांचं गाव बघा, दिसते का पांढरं तिथं आहे तुपदाळ. हे बघा, Milind Ghateचं गाव आहे हे तुपदाळ. हे बघा, दिसलं का जन्मस्थळ त्यांचं. आणि हे जाऊन त्यांचं वावर आहे. चला, आम्ही शेताला आले होते बघण्यासाठी. ते बघा, माझं पण तोंड दाखवते थोडंसं. दिसलं का? हे बघा, असं आले छान सोयाबीन, मस्त आले या बदला. हे बघा, एवढे शेंगा भारी आले तसे. चला मग आता आम्हाला चालले आम्ही. थोडं एक छोटासा व्हिडिओ केला. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ओके, बाय. असे शेंगा हे बघा, एवढे दाट आहेत. चला, लाईक करा एक सोयाबीन आमच्या.